गोवंशाची अवैधरित्या कत्तल होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर गोवंशाची सुटका करण्यासाठी पोलीस आणि गोरक्षक अकोल्यातील बैदपुरा भागात गेले होते. मात्र कारवाई दरम्यान परिसरातील काही व्यक्तींशी वाद निर्माण झाला. सूत्रांच्या माहितीनुसार हा वाद विकोपाला गेला आणि जमाव संतप्त होऊन अंगावर धावून आला. त्यामुळे गोरक्षकांसह पोलिसांनाही पळ काढावा लागला. यानंतर दोन्ही बाजूंच्या लोकांनी एकमेकांविरोधात तक्रार देण्यासाठी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात गर्दी केली आणि त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तत्परतेने परिस्थितीवर नियंत्रण मिळवत कोणतीही अनुचित घटना घडू दिली नाही आणि सध्या पोलीस दोन्ही बाजूंची बाजू ऐकून पुढील कारवाई करीत आहेत.
गेल्या काही महिन्यापासून आपल्या akola जिल्ह्यामध्ये, akola शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये अनेक जागी जे सर्वसामान्य शेतकरी आहेत यांच्या गाई चोरी जाण्याचे अनेक प्रकार हे आढळून आले आहेत. त्याच्यातले अनेकदा सी सी टी व्हीमध्ये अनेक गौवंश चोरीचे प्रकार आढळलेले आहेत आणि आजही बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते पोलीससोबत बैदपुरा इथे गेले असताना तिथे हे प्रकार आढळलेले आहेत. तेथील काही समाजकंटकांनी या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला आणि त्याकरिता आज सिटी कोतवाली इथे या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. यांचे अवैध धंदे हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे आणि यामध्ये पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासनसोबतच महानगरपालिका येत्या काळामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे. याकरिता याचा फॉलोअप म्हणून आम्ही आज सगळे आलेलो आहे आणि नक्कीच योग्य निर्णय या समाजकंटकांविरुद्ध होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही जातीपेक्षा जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, याकरिता आज आम्ही इथे आलेलो आहे.
आज सकाळी आठ वाजता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना माहिती भेटली की बैदपुऱ्यामध्ये गोमांस खुलेआम विकल्या जात आहे. बजरंग दलाचे चार पाच कार्यकर्ते सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला सकाळी आठ वाजता आले, पोलिसांना माहिती दिली. नऊ वाजता सकाळी पोलिसांना घेऊन बैदपुऱ्यात गेले असता तिथं ते गोमांसाचं दुकान बंद होतं. बाजूच्या खिडकीतून पाहिलं तर आतमध्ये गोमांस विक्री सुरू होती. गोमांस असं बोलल्याबरोबर तिथचे काही मुस्लिम समाजाचे लोक आले आणि त्यांनी सांगितलं, मुसलमानो को गाल्या दे रे, मुसलमानो को गाल्या दे रे, म्हणून पोलिसांवर हल्ला केला. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यावर हल्ला केला, त्यांना बेदम मारहाण केली. पोलिसांच्या कारवाईत त्यांनी व्यत्यय आणला सरकारी कामामध्ये आणि आम्ही इथं पोलीस कंप्लेंट करायला आलो आहे. त्यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज वसुबारसचा दिवस आहे, अशा पवित्र दिवशी गोमांस विक्री होत आहे, खुलेआम गो गोमांस विक्री होत आहे. ही जर गोमांस विक्री बंद झाली नाही तर आम्हाला आंदोलनाबद्दल विचार करावा लागेल. मग रस्ता रोको आंदोलन असो, धरणे आंदोलन असो किंवा मग akola शहर बंद करायचं असो, जर खोटे गोवंश विकल्या जात असेल तर दिवाळीच्या दिवाळीमध्ये जर गोवंश विकल्या गोमांस विकल्या जात असेल तर आम्ही दिवाळी होऊ देणार नाही, पूर्ण akola बंद करू.
आपलं नाव काय?
मी सूरज भगेवार, बजरंग दल विदर्भ प्रांत सहसंयोजक.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.